नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
घाटनांद्रे येथे दोन गांजाची झाडे पोलिसांना मिळाली, आरोपी फरार. घाटनांद्रे, तालुका कवठेमहांकाळ येथे दोन गांजाची झाडे मिळून आली असून या झाडाचे वजन 3 किलो 980 ग्रॅम आहे. या प्रकरणी अजित संजय रास्ते याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून अजित रास्ते हा फरार झाला आहे. याबाबतची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अवैध धंद्याविरुद्ध विशेष मोहीम राबविण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे कवठेमहांकाळ पोलिसांनी अवैध धंद्याविरुद्ध कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांच्या पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की घाटनांद्रे येथे अजित संजय रास्ते याने त्याच्या घरासमोर दोन गांजाची झाडे लावली आहेत. सदरची बातमी मिळाल्यानंतर पोलिसांनी अजित संजय रास्ते याच्या घराकडे जात असताना पोलीस आल्याची चाहूल लागताच अजित रास्ते तिथून फरार झाला आहे. सदर ठिकाणी दोन गांजाची झाडे मिळून आली आहेत. अजित रास्ते विरोधात गुंगीकारक औषधी द्रव्ये आधी मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियमाद्वारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज उपविभाग, अतिरिक्त कार्यभार जत विभाग प्रणील गिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक रविराज जमादार, पोलीस अंमलदार विनोद चव्हाण, चंद्रसिंग साबळे, सचिन ओमासे यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.